जगन्माता भगवती दक्षिणा कालिकांबा dashmahavidya स्वरूपिणी आहे. ही रक्तकालिकाही आहे, अर्थात ललिता कालीही आहे, ही मधुरा कालिकाही आहे आणि ही मातोश्री करुणा कालिकाही आहे. जे पुत्रवत तिच्या ठिकाणी दृष्टी ठेवतील त्यांच्यावरती आपल्या कारुण्याचा, आपल्या स्नेहाचा, आपल्या प्रेमाचा अखंड वर्षाव करेल, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगतो. या देवतेच्या तीनही रूपांना धरून मी एक भजन सांगतो सांगतो तुम्हाला करायला. वस्तुतः या तीनही रूपांचा आराधन करण्याचा अधिकार जे काली आणि षोडशी या दोन्ही क्रमामध्ये महापूर्णाभिषिक्त असतात त्यांचाच असतो. परंतु तुम्ही आम्ही सामान्य लोकांनी त्यांचं नामस्मरण करणं, लक्षात आलं का, याच्यात काहीही गैर नाहीये. कसं आहे हे संकीर्तन ते मी तुम्हाला सांगतो. प्रथम जय काली जय काली जगदंबे, जय काली जय काली जगदंबे, मां पाहि मां पाहि करुणांबे, जय काली जय काली जगदंबे, जय काली जय काली जगदंबे, मां पाहि मां पाहि करुणांबे, जय काली जय काली जगदंबे, जय काली जय काली जगदंबे, मां पाहि मां पाहि करुणांबे. हे तीन वेळेला म्हणायचंय. त्यानंतर मग हे आता करुणाकालीचं झाल्यानंतर आता नाव येईल मधुरा कालीचं. जय काली जय काली जगदंबे, जय काली जय काली जगदंबे, मां पाहि मां पाहि मधुरांबे, जय काली जय काली जगदंबे, जय काली जय काली जगदंबे, मां पाहि मां पाहि मधुरांबे, जय काली जय काली जगदंबे, जय काली जय काली जगदंबे, मां पाहि मां पाहि मधुरांबे. हे तीन वेळेला. मग नंतर आहे ललितांबेचं भजन. जय काली जय काली जगदंबे, जय काली जय काली जगदंबे, मां पाहि मां पाहि ललितांबे, जय काली जय काली जगदंबे, जय काली जय काली जगदंबे, मां पाहि मां पाहि ललितांबे, जय काली जय काली जगदंबे, जय काली जय काली जगदंबे, मां पाहि मां पाहि ललितांबे. हे तीन वेळेला. असं बारा वेळेला काय करायचं, हे भजन करायचं.